कसं आहे? गोड आहे.
आंबा गोड आहे, तुम्हाला पाहिजे तर या गुहागरला.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलो आहोत, कुठे आलो नील आपण?
कोकण.
कोकणामध्ये. कुठला तुझं गावाचं नाव काय?
हो, तळवली.
गावाचं नाव तळवली. तळवली हे गुहागरमध्ये, बरोबर ना? तळवली गावामध्ये आलोय, गुहागरमध्ये. माझ्यासोबत आहे छोटासा नील, त्याचं नाव आहे नील. नील, तुझं पूर्ण नाव काय?
नीलेश मोहिते.
नील निलेश मोहिते.
निलेश मोहिते.
तर हा गाईड आहे आणि नात्यामध्ये माझा भाचा आहे. <laughs> भाचा पुतण्या काही म्हणा. तर हा आपल्याला कोकणातल्या जी कोकणातला मेवा, रानमेवा मेमध्ये जो खाल्ला जातो, तर तो आणि आमच्या जयेशला भरपूर माहिती नाही आहे, तर ती माहिती हा देणार आहे. तर मित्रांनो चला बघूया आणि कोकणातली पहाट सकाळ कशी असते ते बघू. नीलसोबत फिरू जंगलामध्ये, विविध जे करवंद असतील, अळू असतील, भरपूर काही आंबे असतील, रायवळी आंबे असतील, त्याची सगळी माहिती आम्हाला नील देणार आहे. नील, सगळी माहिती आम्हाला देणार ना तू? तो चलो. ही आहे ना करवंद आहेत, करवंद.
परत तुम्हाला करवंद खायचं असेल तर गुहागरला या. वाईट वाईट काय?
वाईट वाईट चीक असतो त्याचा, पण गोड लागतात, स्वीट आहेत एकदम. पूर्ण भरले पण करवंद. जयेश, हे जयेश तिकडे हे बघ, हे काजूचं फळ आणि ती बी कुठे गेली?
हा हा हा
ही काजू.
आणि हे बघ, हे जे आहे ना, हे हे त्याची बी,
हा हा
म्हणजे आतमध्ये बी असते.
आणि हा आतमध्ये बी असते ना, बघ त्याला माहिती आहे, तो गावचा आहे, तुला माहिती.
हा हा
तू काजूचं झाड कधी बघितलंयस?
नाही.
पहिल्यांदा बघतोयस ना?
हा
आणि हे बघ, आता मी हा काढतोय काजू. हे बघ, हे जे काही दिसतंय ना,
हा
हा, ह्याची
हे बघ इकडे. हां नील, ह्यातला काजू कुठला आणि बी कुठली सांग, काय म्हणतात त्याला?
हो हो हा, ह्याला बोंड.
ह्याला बॉन्ड, ह्या बॉन्ड आणि ह्या हा काजू.
हा, काजू.
ओके, मी ही बी फोडली की त्यातला काजू निघणार.
मस्त छान.
कशी टेस्ट?
एक नंबर.
काजूची झाडं कोकणामध्ये सर्वात जास्त सापडतात. आणि ह्याची खालची बोंड आहे ना, जी बी आहे, त्या बियाला फोडली की मग त्यातून तो ओरिजिनल काजू निघतो.
हा.
आणि हे वरचं फळ खातात. जास्त खायचं ना, कधी कधी गळा पकडतो त्याच्याने. कळलं काजूचं झाड कसं असतं?
कळलं.
खरंच पहिल्यांदा बघतोस? ओके चल.
ह्याला व्हिडिओमध्ये बघितलंय, जीएल मध्ये पहिल्यांदा बघतोय.
हो,
ते आंबा बंदच रा झाला.
अच्छा, ह्याच्या अगोदर खूप आंबा यायचा तो.
हा.
चल मग आपण पुढे बघू दुसरं काहीतरी. नील, तुला एवढी माहिती कशी रे? तू लहानपणापासून फिरतोयस इकडे, त्यामुळे तुला सगळी झाडं माहिती आहेत, कुठे काय मिळतं वगैरे.
हम्म.
मग तू अभ्यास कधी करतोस?
हम्म.
अभ्यास कधी करतोस?
करतो.
अभ्यास पण करतोस आणि फिरतोस पण.
हा.
तुला बरं वाटतं कोकणात? तुझं पूर्ण बालपण इकडेच गेलंय ना, म्हणजे लहानाचा मोठा इकडेच झालास तू.
हा. हा.
अच्छा, म्हणून तुला आवड आहे. आणि झाडाची माहिती कोण देतं तुला?
हं?
झाडाची माहिती?
मला माहिती आहे.
अच्छा, माहिती कसं असतं, जन्मजात कोकणातल्या माणसाला माहिती द्यायची गरज नसते, ती जन्मजात कळते नाही का. आणि तो तिकडचा मधला रस्ता काय बोलास, कुठे खाणीकडे जातो?
हा, तो मधला रस्ता आहे ना, तो खाणीकडे असतो ना.
हां, तिथं जांभ्याची खाण आहे.
हा.
अच्छा, जांभ्याची खाण म्हणजे आता आपण जो मागे दगड बघितला त्या दगडाची खाण आहे ना तिकडे.
हा.
Okay, that's good. Jayesh, तो पाठी जो विहिरीला दगड वापरतात ना, त्याची खाण आहे तिकडे.
हा हा अच्छा.
म्हणजे असं खोदून आहे ना, चर पाडून त्यातून काढतात दगड. चिकू नाही म्हणे त्याला, हे आहेत अळू.
मग
अळू.
आधी जे खाल्लेस ते काय होतं, करवंद.
करवंद.
त्याच्यानंतर खाल्लेस तो होता रायवळी चुपायचा आंबा.
हे आपलं गावली चोपायचा आंबा, काजू आणि आलू.
नंतर आता जे बघितलेस ते काजू. आता तुझ्या हातात आहे त्याला म्हणतात अळू.
आलू आता आम्ही खातोय अळू.
हा अळू, अळू हे चिकूसारखे दिसतात पण चिकू नाही,
हे अळू आहेत, अळू
अळू.
कोकणात असं नाही बोलत.
मग काय म्हणतात त्याला? अळू.
अळू अळू.
आमचा नील सांगेल. नील माझा छोटा गाईड आमचा सांगेल. नील, काय आहे हे?
हं?
काय अळू?
अळू. हा.
हे पिकलेत आता, खायला कशी टेस्ट असते याची?
पिकलेत. मस्त.
मस्त असते. चल बघ एखादा काढ आपल्याला. नाही, तुझ्या मागे ही जी बिल्डिंग दिसते ही काय आहे, म्हणजे हे कसलं आहे?
बिल्डिंग नाही, शाळा आहे.
शाळा आहे तुझी? शाळा आहे. येतो तू ह्या शाळेत?
हा.
क्या बात आहे. पूर्ण आम्हाला पूर्ण आम्हाला जे गाव आहे ते नीलनी फिरवलं, सगळी झाडं, त्यानंतर कोकणातला रानमेवा म्हणजे करवंद असू दे, चोपायचे आंबे कुठे भेटतात, करवंद कुठे भेटतात, अळूचं झाड कुठे आहे, सगळं त्याला माहिती आहे. आणि तो सकाळपासून आम्हाला ही सगळी झाडं फिरवतोय.
खाऊ नको, आपल्या काका नव्हत.
ओके, आपण घेऊन जायचेत, धुवून खायचेत ना?
हा, परत आपण दुपारी येणार, पिशवी पिशवी आणायची, दोन अडीच वाजता न्यायचं सगळं.
हां नील, एक नंबर टेस्ट आहे रे. हम्म
अजून वरती जायचंय, विहिरी बघायला जायचंय आता दोघी जणी.
वरती काय
चला विहिरी दाखवतो तुम्हाला.
पण आळू तर एक नंबर टेस्ट आहे मित्रा.
हा.
आता काय आता काय दाखवतोस?
आणि पिकलेत. ही बघ करवंद बघ, अरे बापरे, ही बघ पूर्ण पिकलेत
करवंद इथं पण आहेत,
या सोबत या,
तिकडचे पण पिकलेले पूर्ण.
मला माहित आहे सगळे, या तुम्ही. मी कडनं येऊन पण गेलाय कधी,
आता कुठे घेऊन जातोस?
करवंद बघा.
माहिती आहे. इथनं आपलं वर चढली ना तर त्याच्या पलीकडे आपल्या काजू.
हा,
काजू आपण बघितले, आता परत बोल नवीन काय बघायचं?
नवीन चल फक्त माझ्यासोबत, तुला काजू बिजू सगळं दाखवतो आता.
काजू बघितले आहेत आता.
कुठं आहेत काजू?
अरे ते काजू दाखवलेस ना ते आता का का
ती आपली नाही आहे काजू, ती दुसऱ्याची आहे. फक्त रिटर्न करायला ती नेली होती.
अळूचं झाड मला माहिती होतं, पण कसं दिसतं आणि काय ते नव्हतं माहिती. करवंद माहिती आहे मला. फिरताना मी
चिकू सारखे सेम टू सेम चिकू.
जेव्हा मी ट्रेकला वगैरे जातो ना तेव्हा करवंद वगैरे भेटतात, तर त्यामुळे करवंद नवीन नाही माझ्यासाठी.
करवंदाचे झाड भरपूर सारे तिथे.
हम्म
काल पाऊस लागला,
हम्म
हम्म.
सगळं भरलं होतं, अंगणी बिंगणी सगळी.
काय? अच्छा,
लग्नाचं घर पण भरलं होतं. हम्म.
काल कुणाचं लग्न कुणाचं होतं ते सांगितलं नाहीस तू नील.
लग्न काल लग्न होतं की हल्दी होती?
भलंच आज लग्न.
आज लग्न आहे ना, पण कुणाचं होतं लग्न?
हा, ते काल
अरे मी त्याचा टॉक ना.
अच्छा, टोकणा म्हणजे माहिती आहे का जग्या काय?
नाही माहिती.
नवरदेवाच्या बाजूला एक लहान मुलं असतं माहिती आहे?
अच्छा हा,
नवरदेवाचा जेवढा मान केला जातो तेवढा त्याचा पण मान केला जातो ना, त्याला हे लोक टोकणा म्हणतात, आपण त्याला करवला म्हणतो.
तेवढं काय जा माहित आहे. बिपिन दादाच्या बाजूला पण बसलेले ना.
हां, त्याच त्याला टोकणा म्हणतात. तर मित्रांनो, आमच्यासोबत आहे आमच्यासोबत आहे एक छोटा गाईड, ज्याला जबरदस्त नॉलेज आहे इकडचं, जबरदस्त.
कीड बघा.
म्हणजे आतापर्यंत त्यांनी जे फिरवलंय,
ही विहीर आहे, ही बामणांची आहे विहीर, आणि इथं घर बांधतात.
हां बघ कुणाचं काय आहे ना सगळं माहिती आहे त्याला.
आणि आहेत ना
काय नाही, तुम्ही अशीच आली हो,
मग सांगायचं तरी,
मला काय माहिती तुम्ही आता फिरवता आहो.
चल
मग मला पण काय माहिती.
जाऊ दे, आता तुम्ही बोललो ना परत फिरवणार आहात.
चल येताना
पण छान आहे. हा तुमच्या बागेतला आहे ना हा काजू? वाव, हा आमच्या नीलच्या बागेतला आहे आणि ही झाडं नीलची आहेत आणि ही पूर्ण बाग वरपर्यंत नीलची आहे ना नील?
हा वरपर्यंत
कुठपर्यंत आहे? वरपर्यंत.
ठीक आहे.
नको म्हणून या इकडे पण आपल्या काजू बिया बघतोय.
वरती काय आता?
हे वर पारा ना, त्या सगळ्या आपल्याच हात्यावर
आता वरपर्यंत ते मला माहिती आहे, पण वरती बघायला काय
बघायला भरपूर आहे सगळं.
काय झाड आहे वरती?
नील काजू तर खाऊ दे.
गोड आहे.
ॲक्च्युली ना पाणी जे आहे ना तेच स्वीट असतं त्याचं.
हा हा,
त्यामुळे ह्याच्यापासून एक अजून एक पदार्थ तयार केला जातो, तुला माहिती आहे का?
बाकी ते पानसट असतं. काय?
फेणी.
आता बॉन्ड घ्या, जायचं घरात आणि मीठ मसाला टाकून खायचं.
हां
कोकणची माणसं अशीच करतात.
हां, कसे करतात कोकणची माणसं
आपण मीठ मसाला नाही आणलाय ना
इथं थोडे घरी खायचा.
कपडे धुवायला?
त्या तिथं धुतात ना.
ओके, तिकडे ती आपली विहीर आहे.
हा, आणि ही
हां
ह्यांची आहे, बामणांची.
अच्छा, ओके. इथे इथे आपण नाही जायचं, ती त्या लोकांनी नवीन बांधली आहे ना स्वतःसाठी.
बघू शकतो ना.
बघू शकता.
ओके, इथे नवीन घर पण बांधतायत रे नील.
अरे इटा बघा किती मस्त आहेत.
हे नील, घर बांधतायत नवीन तिकडे.
विटा बघा किती मस्त आहेत.
विटा नाहीत त्या, जांभा दगड आहे तो.
हा अच्छा.
कोकणातली ही स्पेशलिस्ट आहे जगो. अजून हा दगड आहे ना फक्त कोकणात सापडला जातो, ह्याला जांभा दगड म्हणतात. ह्याला खूप वापर केला जातो. ओ हो हो, मस्त विहीर खोदली. हा
जास्त खोल पण नाही.
एक नंबर,
फोन पडेल ए, फोन पडेल.
खूप छान विहीर मस्त खोदली.
चांगले
जास्त उंच पण नाही.
कसं कशाला विहीर असेल माहिती आहे का तुला दादा?
कसं आता हे घरचं काम
ते त्यांच्या घरातल्या पान
फळबागा वगैरे, फळबागा असतील ना त्यांना पाणीवर लागणार ना, तर त्यासाठी ती विहीर खोदतात.
तिथून पाईप पण टाकलाय.
हां, पाईप पण टाकलं ना तिकडे व्यवस्थितपणे.
हम्म.
आणि मसनात तिथनं पाणी घेतात उगाच इकडं
अरे पण आता त्यांच्याकडे पाणी नाही, मग तिकडूनच घेणार ना.
त्या विहिरीतनं मग का घेतात?
अरे पण आता ही विहीरला पाणी लागेल तोपर्यंत तिकडनं घेणार नील.
ही विहीर अजून भरली थोडी आहे. ही भरायला पाणी लागेल ना, म्हणून ते पाणी तिथून घेतात. कळलं?
मग हे या आटवून टाकत,
हो पण आता तर
आग लावतो पाडतो सारखं.
काजू, that's call कॅशो काजू. हे बोंड घरी घेऊन जाऊ आपण हे.
हा,
आणि मग काय कोकणातली माणसं कशी खातात?
अशी बीला काढतात आणि खातात तोंडात.
हा नाही नाही खातात ते नाही, काय लावतात त्याला?
मीठ आणि मसाला.
मीठ आणि मसाला. सो गाईज, नीलनी सांगितलं हे घरी घेऊन जायचं आणि याला मस्त मीठ आणि मसाला लावून खायचं. बघूया कसं लागतं. चला.